नागपूर शिक्षक भरती घोटाळ्यात बॅकडेट बोगस नियुक्त्या, पगाराचे पैसे आपापसात वाटून घेतले, झेडपीच्या माजी उपाध्यक्षांचा गौप्यस्फोट. नागपूरमध्ये 580 शिक्षकांना पैसे घेऊन नोकरीला लावण्याचा प्रकार उघड झाल्यानंतर शिक्षणाधिकाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या स्वाक्षरीचा वापर करून शिक्षकांना बोगस नियुक्त्या दिल्याचा गौप्यस्फोट जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षांनी आता यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. होय, शिक्षणाधिकारी सोमेश्वर नैताम यांच्या मृत्यूनंतरही त्यांची स्वाक्षरी वापरून अनेक वर्ष शिक्षकांच्या बोगस नियुक्त्या देण्यात आल्या आणि एवढंच नाही तर बॅकडेटमध्ये नियुक्ती देताना त्या शिक्षकाचा पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजेच नियुक्ती दिल्याच्या प्रत्यक्ष तारखेपासून बॅकडेटच्या तारखेपर्यंतचा निघणारा पगार भ्रष्ट मंडळी आपापसात वाटून घ्यायची, असा धक्कादायक खुलासा नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्या कुंदा राऊत यांनी केला आहे. हे प्रकरण खूप मोठं असून याची स्वतः मुख्यमंत्र्यांनी SIT मार्फत चौकशी लावावी अशी मागणी राऊत यांनी केली आहे. नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याची मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. या प्रकरणात प्रशासनाला कठोर कारवाईचा आदेश देण्यात आले आहेत. प्रत्येक बोगस नियुक्तीसाठी 20 ते 35 लाख रुपये घेण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागातील भ्रष्ट मंडळींनी हयात नसलेल्या सोमेश्वर नैताम यांच्या बोगस स्वाक्षरीचा वापर करून 2016 ते 24 या दरम्यान 100हून अधिक शिक्षकांची बोगस नियुक्ती केल्याचा आरोप होतो आहे. हयात नसलेल्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या सहीने सरकारच्या तिजोरीला कोट्यावधींचा चुना लावण्यात आल्याची बाब आता खुद्द जिल्हा परिषदेच्या माजी शिक्षण उपाध्यक्षांनी कुंदा राऊत यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.